श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात श्री गणपतीची कहाणी. श्रावणात घरोघरी गणपतीची कहाणी ऐकून मगच पुढची कहाणी करतात. तर आज आपण ऐकत आहोत श्री गणपतीची कहाणी. श्री गणेश देवा, तुमची कहाणी ऐका. निर्मळ मळे उदकांचे तळे, बेल वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यायचा? श्रावणाच्या चौथी घ्यावा आणि माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे? पशापायलीचे पीठ कांडावे, त्याचे अठरा लाडू करून त्यातील सहा देवाला, सहा ब्राह्मणाला द्यावेत आणि उरलेल्या सहा लाडवांचे आपल्या कुटुंबांसह भोजन करावे. अल्पदान महापुण्य अशा या गणेशाचे सतत मनात ध्यान करावे, त्यास मनात पहावे. त्यामुळे आपण चिंतलेल्या गोष्टी लाभतात, मनोकामना पूर्ण होते, सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पाडतात. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्णम. गणपती बाप्पा मोरया.